पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कामेरीजवळ ST बसच्या समोर कंटेनर चालकाने आडवी गाडी मारल्यामुळे झालेल्या अपघातात 3 ST बस आणि वॅगनर गाडी अशा 4 वाहनांचा विचित्र अपघात झाला. यामध्ये बसमधील चिन्मय प्रशांत ठाकूर, वैष्णवी रामचंद्र खमणेवाडी, प्रवणराज वसंतराव आपटे हे प्रवासी जखमी झालेले आहेत. हा अपघात सकाळी 10च्या सुमारास झाला. या प्रकरणी अज्ञात कंटेनर चालकाविरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अपघातात वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून शिवशाही बस ही इचलकरंजीच्या दिशेने निघाली होती. ती कामेरीजवळ आली असता पुलावर या बसच्या समोर डाव्या बाजूने कंटेनर चालला होता. तो अचानक बसच्या समोर उजव्या बाजूने आल्याने बस चालकाने गाडीचं स्पीड कमी केलं. दरम्यान पाठीमागून येणारी राधानगरी डेपोची ST बस शिवशाही बसवर जाऊन आदळली, तर त्या पाठीमागे बसलेली कागल डेपोची बस आणि वॅगनर एकमेकांवर जाऊन धडकले. या विचित्र अपघातानंतर कंटेनर चालकाने मात्र घटनास्थळावरून पळ काढला. या अपघातात चिन्मय प्रशांत ठाकूर, वैष्णवी रामचंद्र खवणेवाडी, प्रवणराज वसंतराव आपटे हे जखमी झाले आहेत. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. हा अपघात सकाळी झाल्याने महामार्गावर वाहनांची जास्त वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.